नमस्कार मंडळी, माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी आज एक विधान केलं. ते म्हणाले की भाजपने आगामी लोक विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात. अर्थात त्यानंतर त्यांनी हेही स्पष्ट केलं की हे माझं वैयक्तिक मत आहे. पण नारायण राणे यांचं हे वक्तव्य बाहेर आलं आणि एकच हल्लकल्लोळ माजला. महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे, महायुतीमध्ये शिवसेना, त्यानंतर अजितदादांचं टेन्शन वाढलं, अशा वेगवेगळ्या मथळ्याखाली बातम्या झळकल्या. पण नारायण राणे काय चुकीचं बोलले असा प्रश्न माझ्यासकट तुम्हालाही पडलेला असेल. नारायण राणे हे भाजपचे नेते जरी असले तरी ते आपल्याला स्वतःला भाजपचा कार्यकर्ता म्हणवतात. तसं भाजपचा प्रत्येक नेता हा प्रामाणिकपणे सांगतो की मी भाजपचा कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे वाटत असतं की आपल्या पक्षाने सगळ्याच्या सगळ्या जागा स्वबळावर लढाव्यात आणि ही खरी कार्यकर्त्यांची ताकद असते. कार्यकर्ता राजकारण बघत नाही, कार्यकर्ता या आशेवर असतो की मी पक्षासाठी काम करतोय आणि तो पक्ष स्वबळावर सत्तेत आले आला पाहिजे. आणि त्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्त्याची ही इच्छा असते की आपण स्वबळावर जास्तीत जास्त जागा लढवाव्यात. नारायण राणे यांनी ती इच्छा व्यक्त केली तर त्यात चुकीचं काय? बरं, केवळ नारायण राणे यांनी इच्छा व्यक्त केली का? तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आता त्यांच्याही कार्यकर्त्यांना जर विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर प्रत्येक पक्षातील म्हणजे शिवसेनेतील अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ता हेच सांगेल की अजितदादांनी सगळ्याच्या सगळ्या जागा लढवाव्यात, शिंदे यांनी सगळ्याच्या सगळ्या जागा लढवाव्यात. कारण कार्यकर्ता हा फक्त आणि फक्त आपल्या पक्षाचा विचार करत असतो. तो पक्षा वाढवण्यासाठी काय क्लुप्त्या युक्त्या लागतात याच्या भानगडीत पडत नाही. नेत्यांनी आदेश दिले त्यावर हुकूम काम करायचं आणि पक्ष वाढवायचा हे कार्यकर्त्याचं काम असतं. आणि त्यामुळे त्यालाही असं वाटत असेल की आपणही स्वबळावर लढावं. इतकंच काय मित्रांनो, तर तिथे उबाठा सेना यांनी देखील तीच तयारी केलेली आहे. राज ठाकरेही काल म्हणाले की स्वबळावर दोनशे वीस ते दोनशे पन्नास जागा जिंकू.
शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस देखील त्यांनीही प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतलाय, सर्वे केलाय आणि तोही मग स्वबळावर लढण्यासाठी आहे का, की ते सगळ्याच्या सगळ्या जागा लढवणार आहेत का? इतकंच नाही तर काँग्रेसची हालचाल त्या दृष्टीने, वंचित बहुजन आघाडी ही त्या दृष्टीने जाते. आता असा जर एकंदरीत विचार केला तर नारायण राणे यांचं मत चुकीचं आहे का? तर बिलकुल चुकीचं नाहीये. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी सांगितलं होतं की जर भाजप स्वबळावर ही विधानसभा लढेल तर भाजपला दीडशे जागा मिळतील, पण युतीत जर लढले तर मात्र एकशे पंच्याहत्तर जागा लढ मिळतील असं त्यांनी सांगितलं होतं. आणि नेमकं तेच झालं. भाजप काही स्वबळावर लढले नाहीत आणि त्यांच्या जागा एकशे पन्नासच्या एकशे पाच झाल्या. मुद्दा असा आहे मित्रांनो की स्वबळावर लढण्याची ताकद ही आपल्या पक्षाकडे आहे, भाजपकडे आहे असं जर नारायण राणे यांना वाटत असेल तर पत्रकारांनी तो प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे होता की राणे साहेब, तुम्ही म्हणताय की भाजपने सगळ्याच्या सगळ्या जागा स्वबळावर लढवा लढा लढवाव्यात, तर असं तुम्हाला नेमकं का वाटतं? इतकी पक्षाची ताकद आहे का? आणि त्यानंतर नारायण राणे यांनी त्याचं विश्लेषण केलं असतं की कसं आपण आपला पक्ष स्वबळावर लढून सत्तेत येऊ शकतो. पण पत्रकारांना ते विचारायचं नव्हतं, त्यांना फक्त महायुतीमध्ये भांडणं लावून द्यायची होती. आणि त्या दृष्टीने हेडलाईन्स काय झाल्या की नारायण राणे यांच्या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये नाराजी, खळबळ. खरं म्हणजे नारायण राणे यांचा काय अभ्यास आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर भाजपने स्वबळावर लढवल्या तर त्या त्यापैकी किती जागा भाजप जिंकू शकेल? आणि हा पर्याय मित्रांनो खुला असतो. स्वबळावर लढायचं आणि मग युती करायची हा सगळ्यात साधा आणि सोपा पर्याय असतो. शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, हे इमॅजिन करा एक की हे सगळेजण स्वबळावर लढले, असा विचार करा, कल्पना करा की हे सगळे स्वबळावर लढले. भाजपला त्याच्यामुळे ज्या जागा येतील ते येतील, शिंदे यांना येतील, अजित पवार यांना येतील, आणि मग हे तिन्ही पक्ष जर एकत्र आले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं तर त्यात चुकीचं काय होईल? काहीही चुकीचं होणार नाही मित्रांनो, काहीही चुकीचं होणार नाही. दोन हजार एकोणीसचाच उदाहरण घ्या.
उबाठा ही म्हणजे उद्धव ठाकरे हे कोणासोबत लढले होते? भाजपसोबत. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस वेगळे वेगळे होते, बरोबर की नाही? आणि मग हे तीन पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. आहे की नाही गंमत? तसंच इथेही होऊ शकतं. याच्यात तीन फायदे आहेत मित्रांनो. एक तर जो कार्यकर्ता मरमर मरत असतो, काम करत असतो, त्याला संधी मिळू शकते. दुसरं, जागा वाटपाचा किडा नाहीसा होऊ शकतो. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे मुख्यमंत्री कोण किंवा कोणाचं सरकार, नावाचं सरकार, हा प्रश्नच सुटला जाऊ शकतो. ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, आम्हाला मुख्यमंत्री पद पाहिजे वगैरे वगैरे हे भांडणच मिटली असते. या अर्थाने जर नारायण राणे यांनी हे वक्तव्य केलं असेल तर मला वाटतं नारायण राणे यांचं काहीही चूक नाहीये. आणि अशा वेळेस ज्यावेळेस सगळेच राजकीय पक्ष बोलतायत की आपण स्वबळावर लढूया, त्यावेळेस नारायण राणे यांच्यामधील कार्यकर्ता जर आपल्या नेतृत्वाला सांगत असेल, अर्थात त्यांनी आपलं मत व्यक्त केलं, त्यांनी काही सांगितलं नाही, पण ते जर असं मत व्यक्त करत असतील की आपण म्हणजे भाजपने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा या स्वबळावर लढाव्यात, तर त्यात चुकीचं काही नाहीये. अर्थात त्याबद्दल काय विचार करायचा हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो, तसा तो प्रत्येक पक्षात पक्षश्रेष्ठी तसा निर्णय घेतात. त्यामुळे खरंच भाजप स्वबळावर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवेल का, हा आता केवळ प्रश्न शिल्लक राहिलेला आहे. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.